ओम धोंगडे, होळ.
आणि आयान शेख.
शेख, चिंद्रोळ.
शाहू कुस्ती केंद्र, कोल्हापूर.
अशी कुस्ती लागते.
झाली इंदिराबा मुंडे वस्तादचा पठ्ठा.
वा, लावा लावा. जोडी जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लागली आहे. वा. रोहन घागरे. 1947 ला भारताला स्वतंत्र मिळालं. धनराज केंद्रे यांच्या संग जर कुस्ती नाही कोणी खेळलं, हमीदभाई वस्ताद म्हणताना कुस्ती कुस्ती कुणाचीच लागली जाणार नाही. धनराज केंद्रे.
हे पहा.
चला पैलवान, मैदानावरती या. 1947 ला भारताला स्वतंत्र मिळालं. सर्व राजकर्ते जनगणनेमध्ये लागले.
हो, सेलापुरीचे लोकप्रिय सरपंच सिद्धार्थ भाऊ गडसिंग साहेब यांच्यातर्फे कॉमिटीला 100 रुपयाचं बक्षीस आहे. सत्पात्र दान करणारी मंडळी साहेब, साहेब, तुम्ही आम्हाला एका हाताने दिलं, पंढरीचा पांडुरंग तुम्हाला दोन हाताने साहेब. सरपंच साहेब सेलापुरी गावचे, कॉमिटीला 100 रुपयाचं बक्षीस आहे.
वा.
धन असून उपयोग नाही, दानत असावी लागते. समुद्रातलं वंजळ जर वंजळ पाणी काढलं तर काय समुद्र आटणार आहे का हो? सरपंच साहेबांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलं.
भगवान बाबर मैदानात या की हो.
शबास आहे.
वस्ताद हमीद भाई आपल्याला बोलवते. लक्ष्मण करे, मैदानावरती या. चला, लक्ष्मण करे पैलवान मैदानावर या. 1947 ला भारताला स्वतंत्र मिळालं. सर्व राजकर्ते जनगणनेमध्ये लागले आणि 1948 ला संस्थानिका खासदार झाली. संस्थानिका खासदार झाली आणि कुस्तीला उकळ आली. कुस्ती संपते का काय असं झालं. कुस्तीवरती पुत्रो प्रेम करणारे मामासाहेब मोहोळ याने कुस्तीगीर परिषदेची स्थापना करण्याचं ठरवलं. 1953 ला कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. पवन चौरे, मुन्ना चौरे याची कुस्ती 2500वर. चला पैलवान. बापू देवकोते, मुन्ना चौरे, 2500वर कुस्ती लागली. चला पैलवान, कपडे काढून मैदानावरती या.
सागर कदम नाथरा, पवन चौरे जामखेड, 2500 कुस्ती लागलेली. चला पैलवान, कपडे काढून मैदानात या.
त्याने उचललं होतं.
उचललं त्या बारकेने.
हा.
उचललं होतं. खाली गेले आधी आता. लहान आहे ते. 2-4 वर्षाचा फरक आहे. 25 वर्षाचा असेल, हे 20-25 वर्षाचा.
कुस्तीगीर परिषदेने ठरवलं, जो कोणी महाराष्ट्र केसरी होईल त्याला चांदीची गदा आणि महाराष्ट्र केसरीचा किताब देण्यात येईल. 1961 साली पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी झाले. 1962ला भगवान मोरे झाले. 1964-65ला गणपत खेडकर झाले. आता चारच कुस्त्या होणार आहेत. हमीद व्यवस्था सांगतात, चारच कुस्त्या होणार. 1964-65 साली गणपत खेडकर, 1966ला दीनानाथ सिंह. चारच कुस्त्या लागल्या जातील. राहुल लगड तेलगाव, मुरली चौरे मैदानावरती आलेला आहे. राहुल लगड मैदानावरती आलेला आहे. 68 संभा मुत्ताळ, 1969 हरिश्चंद्र बेदर मामा महाराष्ट्र केसरी झाले. 1970-71 दादू मामा चौगुले, 1972-73 लक्ष्मण वडार, 1974 युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले. 1975 रघुनाथ पवार महाराष्ट्र केसरी झाले. 1976 हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. चला पैलवान, कुस्ती करा.
पैलवान, डोक्याला डोकं नको, डोक्याच्या विचारानं चक्र फिरलं पाहिजे. म्हणून चाणक्य बुद्धिमान, त्याचं नाव पैलवान.
ओ दादा, खाली बसा.
डाव परती डावाची उधळण करायची.
दादा, खाली बसा जरा पुढे दादा.
न थांबता कुस्ती करायची.
बसा खाली दादा, खाली बसा.
यासाठी सातत्य, यासाठी निमित्तपणा. कुस्ती म्हणजे एक तपश्चर्या आहे. लढो दिलो जानो से, जीत हासिल करो शानो से, अशी कुस्ती आहे. सरपंच कुस्तीचा आनंद घेत आहेत सरपंच साहेब.
हो, सरपंच गावचा मुख्यमंत्री असतो. सोपं नाही सरपंच होणं.
आमदार होणं सोपं आहे, पण सरपंच होणं फार अवघड आहे. असे सरपंच साहेब यांच्या चेहऱ्यावरती तेज फुलून आलेलं आहे.
आयांनी कब्जा घेतलेला आयनसे पक्का कब्जा घेतलेला. एगराने एक लांगी बसवली. तेलगावचा पैलवान सुनील बडे, इकडे या जरा. राहुल लगड संघ तुमची कुस्ती होणार आहे तेलगावच्या. येतोय का सुनील बडे देवधेपळचा? देवधेपळचा सुनील बडे. आयान शेख, सोड म्हणलं की सोडायचं, धर म्हणलं की धरावं लागतं.